alka kubal यांनी मराठी चित्रपटसृष्टीत त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. alka kubal या सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. त्यांनी सोशल मीडियावर नुकतीच एक पोस्ट शेअर केली असून ही पोस्ट त्यांच्या चाहत्यांना प्रचंड आवडत आहे. alka kubal यांनी त्यांच्या मुलीसोबतचा एक फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. या फोटो खूपच खास आहे, कारण या फोटोमध्ये alka kubal यांच्या चेहऱ्यावर लेकीबद्दल असलेला अभिमान आणि आनंद आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण alka kubal यांची मुलगी पायलट आहे आणि ती पायलट असलेल्या विमानामधून alka kubal यांनी नुकताच प्रवास केला आहे आणि याविषयीच त्यांनी सोशल मीडियाद्वारे त्यांच्या चाहत्यांना सांगितलं आहे. त्यांनी त्यांच्या मुलीसोबत फोटो शेअर करत लिहिले आहे की, आजच्या फ्लाईटसाठी माझी कॅप्टन ही माझी मुलगी होती. alka kubal यांच्या या पोस्टला त्यांचे चाहते भरभरून प्रतिसाद देत आहे. alka kubal यांची मोठी मुलगी ईशानी ही पायलट असून ती सध्या वैमानिक म्हणून काम करते. तिने केवळ सातवी आठवीमध्ये असताना तिला वैमानिक व्हायचं असं ठरवलं होतं. त्यामुळेच तिने आता वैमानिकाचं शिक्षण घेतलं असून तिच्याकडे लाईफ टाईम लायसन देखील आहे. ईशानी ही विवाहित असून तिचं लग्न निशांत वालिया याच्यासोबत झालं आहे. ईशानीच्या लग्नाच्या वेळचे देखील अनेक फोटो alka kubal यांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केले होते. alka kubal आजकाल चित्रपटांमध्ये खूपच कमी काम करत असले तरीही त्या सोशल मीडियाद्वारे त्यांच्या चाहत्यांच्या नेहमी संपर्कात असतात. त्यांचा मंगल हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. alka kubal यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.